शिरपुरा गावात पुलाच्या अभावामुळे दळणवळण ठप्प, रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे नागरिकांचे हाल. मौजे शिरपुरा येथील नागरिकांना सध्या अतिवृष्टीमुळे दळणवळणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. गावातील नदीवर अद्याप पूल बांधला गेला नसल्याने गावकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहे. शिरपुरा गावातील सुमारे 75% लोकसंख्या नदीच्या दुसऱ्या बाजूस राहत असून त्यांना दररोज नदीतूनच ये जा करावी लागते. पावसाळ्यात नदीला पूर येताच ही ये जा धोकादायक ठरत असून विद्यार्थी, नोकरीसाठी जाणारे तरुण, शेतकरी, महिला व ज्येष्ठ नागरिक यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णवाहिका किंवा इतर वाहने नेणे अशक्य होत असल्याने आरोग्यसेवेतही अडथळे येत आहेत. यात भर म्हणून शिरपुरा गावाकडे जाणारे केवड जाधव जवळा रोड व चिंचोली शिरपुरा रोड पूर्णपणे खराब झाले आहेत. खड्डेमय रस्ते व डबकी यामुळे वाहनांची ये जा धोकादायक झाली असून अनेकदा अपघातसदृश प्रकार घडत आहेत. त्यामुळे गावाशी संपर्क साधणे अधिक कठीण झाले आहे. या दुरावस्थेमुळे शिरपुरा गावात येण्या जाण्याचा मार्ग जवळजवळ ठप्प झाला आहे. गावकऱ्यांनी अनेक वर्षांपासून शासनाकडे व प्रशासनाकडे पुलाच्या उभारणीसह रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी केली असली तरी अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. सध्याच्या अतिवृष्टीमुळे नागरिकांचे हाल अधिक वाढले असून ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी व संतापाचे वातावरण आहे. शिरपुरा गावातील नागरिकांनी शासन व प्रशासनाकडे तातडीने नदीवर पूल उभारणे व खराब रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. अन्यथा या भागातील जनतेच्या सुरक्षिततेसह रोजच्या जीवनावर गंभीर संकट येऊ शकते, असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.
शिरपुरा ते केज जाणाऱ्या रस्त्यावर हा ओढा आहे. या ओढ्याचं नाव आहे डोणगाव ओढा. या ठिकाणी भरपूर पाणी आलेलं आहे, तरी शिरपुरा आणि केज या दोन्ही गावचा संपर्क तुटलेला आहे.